अतिथी, कारण सगळ्यांचं नाव घेईल तर वेळ जाईल आणि आपल्याला आपले भूमिपुत्र जे दीपक चौधरी आहे, ज्यांची यशोगाथा आपल्याला ऐकायची आहे की एक शून्यातनं विश्व कसं निर्माण होतं हे आपल्यासमोर त्या व्यक्तिमत्वाने दाखवून दिलेलं आहे आणि आपल्याला ते सगळ्यांना पुढे अचीव करायचं आहे. या या भूमिकेतनं इथे सगळी तरुण मंडळी त्या त्यांचे विचार ऐकण्यासाठी इथे उभे आहे. मी तसा राजकारणी माणूस आणि त्यामुळे माझा आणि धंद्याचा विशेष काही खास संबंध आला नाही. मी तसा बिझनेसमॅनचा मुलगा, घरात बिझनेस आणि मुलंही आज सगळे जे आहेत ते बिझनेसमध्येच आहेत. त्यामुळे उच्च शिक्षित ते झालेले आहेत, शिकतायत. आमचे नातू आणि नाती तेही सगळ्या उच्च शिक्षित झालेले आहेत. आज अमेरिकेत आहेत, इंग्लंडमधनं शिकून आलेले आहेत आणि त्यामुळे ते शिकून आपल्या जीवनात यशस्वी होण्याच्यासाठी धडपड करतायत आणि त्यांना आपल्यासारख्यांचे मार्गदर्शन मिळत राहते आणि त्यामुळे ते निश्चित रूपाने यशस्वी होतील यात माझ्या मनात कुठेही शंका नाही. आणि म्हणून ही एस डी सीडची जी काही कल्पना होती यामागे इथे उद्देश मीनाक्षीताईने सांगितला, डॉक्टर रेदासनीने सांगितलं. कारण डॉक्टर रेदासनीला तर काय आहे की विषय मिळाला तर सुरेश दादावर ते तास दोन तास तीन तास बोलतील, कारण दुसरा विषय सोडून त्यांना सुरेश दादाच विषय जीवनात चांगला वाटतो. मला माहीत नाही किती चांगलं काम मी करतोय की नाही, परंतु रेदासनीने ही मूलभूत कल्पना एस डी सीडची जी कल्पना आहे, तसं मी पन्नास वर्षापासून देणगी देण्याच्या संदर्भात जळगावातले दोन दोन चार पाच लोक जे होते चौधरी साहेब, त्यात एक लहानसा देणारा मी एक होतो. आणि जो कोणी आला माझ्या हॉलमध्ये आणि त्याने सांगितलं की मला असं असं आवश्यकता आहे, तर मी त्याला न विचारता आणि त्याला जे काही मला शक्य होत असं ते मी त्याला देत होतो. मग एक रुपया असेल, दहा रुपये असतील, पन्नास हजार रुपये असतील, लाख रुपये असेल, काय जे त्यावेळी जे असेल आणि खिशात असेल ते बँकेत असेल, नसेल तर कर्ज घ्यायचं, परंतु त्याला मदत करायची ही भूमिका मागील पन्नास वर्षापासून मी राबवतो. हे डॉक्टरांनी ज्यावेळेस मला बघितलं त्यावेळेस म्हणाले, दादा तुम्ही एक ऑर्गनाईज वेने जर हे काही करू शकला तर चांगलं होईल. म्हटलं माझ्याकडे तसा कोणी सांभाळणारा आणि ऑर्गनाइज वेने काम करणारा व्यक्ती जळगावमध्ये दिसत नाही, तुम्ही जबाबदारी घेत असाल तर मी तुम्हाला या बाबतीत मदत करायला तयार आहे. तर त्यांनी थोडासा विचार करून सांगितलं की हो, मी जबाबदारी घ्यायला तयार आहे. तर म्हटलं मग काय पाहिजे? तर म्हणे तुम्ही मला पहिल्या वर्षी एक पंचवीस लाख रुपये द्या, मी एक बॉडी बनवतो आणि त्या बॉडीच्या माध्यमातनं जे निडी विद्यार्थी आहेत, गरीब आहेत परंतु हुशार आहेत, पण त्यांच्याकडे आर्थिक मदत नसल्या कारणाने ते जीवनात पुढे जाऊ शकत नाही, तिथे त्यांचा विकास खुंटतो आहे. आणि त्यामुळे त्यांनी या संदर्भातला विचार ज्यावेळेस ठेवल्यानंतर मी म्हटलं तुम्हीच ते एक नॉर्म्स बनवा की कोणत्या विद्यार्थ्याला द्यायचं आहे, किती द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, आणि तुम्ही जे ठरवाल ते मी आपल्याला प्रत्येक वर्षी मदत करेन. ती सुरुवात झाली आणि ती सुरुवात होऊन आज सतरा वर्ष झाले. आपण बघता की जवळजवळ सोळा हजार विद्यार्थी त्यातनं तयार झाले. कोणी बँकेचे मॅनेजर झाला, कोणी इंजिनियर झालाय, कोणी डॉक्टर झालाय, कोणी पॉलिटिशियन झाला नाही, हे चांगलं झालं पण कारण पॉलिटिशियन काय होत आहे ते आपण सगळे रोज अनुभवतो आहोत आणि त्यामुळे न बोललेलं बरं, परंतु हा काही प्लॅटफॉर्म तो नाही आहे. मी एक गमती म्हणून आपल्याला तो विषय सहज बोललो, परंतु या सगळ्या गोष्टीच्या मागे जी काही प्रेरणा होती ती डॉक्टर एदासनीची आणि त्यांच्याबरोबर काम करणारे सगळे, मग ते रावसर असतील, ऐश्वरी साहेब असतील, आमचे अन्य सगळे त्या गव्हर्निंग बॉडीचे मेंबर असतील, जे तज्ज्ञ मंडळी आहे, जे खरोखर शिक्षणाच्यासाठी ज्यांनी आयुष्य घालवलेलं आहे आणि ज्यांना आवड आहे शिक्षणाच्या संदर्भातली, अशा सगळ्या मंडळीचं एक गव्हर्निंग बॉडी बनवली आणि ती बॉडी प्रत्येक वर्षी या मंडळीच्या ऑनलाईनमधनं अप्लिकेशन मागवतात आणि प्रत्येक वर्षी कधी पाचशे विद्यार्थी असतील, कधी दोनशे विद्यार्थी असतील, कधी हजार विद्यार्थी असतील, असे विद्यार्थी आपण त्यांना ही स्कॉलरशिप देण्याचा प्रयत्न करत असतो. असं एक चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या आई वडिलांच्या पुण्याईने माझ्या हातून जे काही होत आहे त्याला खरं जर कोणी श्रेय म्हणजे घ्यायचं असेल तर हे गव्हर्निंग बॉडी आणि जनता जनार्दन आहे की जे या संधीचा लाभ घेऊन आणि आपलं भविष्य घडवण्याच्या संदर्भातला प्रयत्न करतायत. मंथाजींनी सांगितलं की स्किल एकच नाही, स्किल दोन पाहिजे, कारण एक स्किल कुठे कमी पडली तर इतकं डायनामिक युग आहे की त्यात जर तुमच्याकडे दुसरं नसेल तर तुमची हे खुंटते आणि प्रगती खुंटते आणि म्हणून दुसरी एखादी स्किल असणं आवश्यक असतं. या दृष्टीने सुद्धा विचार करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. नाहीतर आमच्यासारखा माणूस फक्त राजकारणाचं समजतं, आता काहीच का करता येत नाही, दुसरा कोणी काही सांगितलं तर म्हणतो अरे असं काही होतं का, आम्हाला स्किल आम्ही दुसरी शिकलोच नाही म्हणता येईल. परंतु मी आज आम्हाला सांगितलं, मला असं वाटतं की इथली नवीन पिढी हे दुसरी स्किल शिकण्याच्या संदर्भात अवश्य विचार करतील. एकच शिकायचं नाही तर दोन शिकायची. म्हणजे आमचा नाना नेहमी आम्हाला म्हणत असतो की एक नाही, एक दार बंद झालं तर दुसरं खोलायचं, दुसरं नसलं तर तिसरं खोलायचं. तो तर चार चार स्किल शिकण्याच्या संदर्भातलं सांगतो, चार मार्ग ठेवतो, हे फेल झालं तर याच्यातनं निघू, हे फेल झालं तर याच्यातनं निघू. तर असं उत्कृष्ट विषय जीवनात आपल्याला लहान लहान गोष्टीच्या माध्यमातून शिकायला मिळतात आणि अशी तज्ज्ञ मंडळी ज्यांचे अनुभव आपल्याला निश्चित रूपाने मार्गदर्शक असतात. असं एक चांगलं व्यक्तिमत्व मंताजीच्या माध्यमातून आपल्याला विचार मिळाले. आता आपण चौधरीजीच्या माध्यमातून विचार ऐकूया. मी जास्त न बोलता आपल्याला पुनश्च आपण मोठ्या संख्येने आलात, प्रत्येक वर्षी येतात आणि या उपक्रमाला मदत करतात. इथे दत्तक योजनेच्या संदर्भात इथे आमचे अजयभाई ललवाणी बसलेले आहेत, आमचे आर सी बाफना बसलेले आहेत, आमचा अशोक तर नेहमी अशोकचाही हात असाच असतो, भाऊ भवरलाल भाऊ आज नाही आमच्यात, परंतु त्यांचाही हात असाच होता. आणि असे जे कोणी दत्तक योजना घेणारी मंडळी आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा जवळपास दीडशे पावणे दोनशे विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. मी आपल्याला सगळ्यांना हेच सांगेल, मी अगोदर या विचाराचा होतो की नाही आपण आपल्या शक्तीने जेवढं होईल तेवढंच करू, परंतु मी बघितलं की जर दुसऱ्याच्या विचाराने सुद्धा आर्थिक मदतीने घेऊन जर आपण आणखीन जास्त विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ शकत असू आणि त्याची प्रगती करत असू तर ही दत्तक योजना आपण त्या दृष्टीने चालू केली, त्यालाही चांगलं यश मिळत आहे. असंच यश आपण या एस डी सीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या हे जे खरोखर वंचित आहे आर्थिकदृष्ट्या आणि प्रगती ज्यांची खुंटली आहे त्यांना मदत करण्याच्या संदर्भातला प्रयत्न अवश्य करूया. हीच आजच्या या प्रसंगी मी या एस डी सीच्या सगळ्या गव्हर्निंग बॉडीला आणि सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देतो त्यांच्या श्रेयाला आणि त्यांच्या श्रमाला. असंच आपल्या जीवनात यशस्वी होण्याच्यासाठी जे काही फुल नाही फुलाची पाकळी एस डी सीच्या माध्यमातून होत आहे हे असंच चांगलं काम आमच्या हातून सातत्याने होत राहो अशी एक भगवानचरणी प्रार्थना करतो. आपण सगळे आलात त्याबद्दल मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.